मित्रांनो, चोवीस जुलै बुधवारच्या दिवशी चातुर्मासातील येणारी पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही श्री गणेश गणपती बाप्पाला प्रसन्न करा, त्यांची सेवा करा, त्यांची उपासना करा, त्यांची पूजा करा. त्यासोबत त्यांना या एका पदार्थाचा नैवेद्य दाखवा आणि या मंत्राचा जप करा. विघ्नहर्ता श्री गणेश तुमचे सर्व विघ्न दूर करतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुमच्या जीवनात सुरू असलेले दुःख, तुमच्या जीवनात सुरू असलेले संकट, समस्या, अडचणीची वेळ ते दूर करतील. मित्रांनो, चातुर्मासात सगळ्यांना माहीत असेलच की विष्णुदेवाची पूजा होत नाही, कारण विष्णुदेव हे निंद्रा रूपात पूजनीय असतात. तर या चातुर्मासात महादेव, गणपती बाप्पा यांचे पूजन केले जाते. तर मित्रांनो, ही चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी बरेचसे लोक उपवास करतात, व्रत करतात. तर संध्याकाळी गणपती बाप्पासाठी तुम्ही एकवीस बेसनाचे लाडू किंवा एकवीस मोदकांचा प्रसाद गणपती बाप्पाला करायचा आहे. आणि तो प्रसाद लाडूचा असेल किंवा मोदकांचा असेल, एकतर आपल्या घरात श्री गणेश गणपतीची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर दाखवायचा आहे किंवा जवळच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यासोबतच आपण मंत्रजप सुद्धा करायचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे मंत्र सांगणार आहेत ज्याचा जप तुम्ही नऊ नऊ वेळेस करायचा आहे. हे बारा मंत्र आहे. हे बारा मंत्र, एक मंत्र नऊ वेळेस बोलायचा, असे हे बारा मंत्र नऊ नऊ वेळेस बोलले तर तुमचे एकशे आठ वेळेस जप होतात. तर हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समोर दिसणारे जे मंत्र आहेत, ओम सुमुखाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम एकदंताय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम कपिलाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम गजकर्णाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम लंबोदराय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम विकटाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम विघ्ननाशाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम विनायकाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम धूम्रकेतवे नमः याचा जप नऊ वेळेस, ओम गणाध्यक्षाय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम भालचंद्राय नमः याचा जप नऊ वेळेस, ओम गजाननाय नमः याचा जप नऊ वेळेस. असे हे बारा मंत्रांचा जप नऊ नऊ वेळेस करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळेस जप तुमचा होईल. आणि मोदकांचा किंवा बेसनाचा लाडूचा प्रसाद गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. तर नक्की ही सेवा, ही उपासना, ही पूजा तुम्ही अवश्य करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.